एका महिला डॉक्टरचा संशयास्पद मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. डॉक्टर महिलेचं केवळ चार महिन्यांपूर्वी लग्न झालं होतं. लग्नाच्या काही महिन्यातच झालेल्या मृत्यूने पोलिसांकडून अधिक संशय व्यक्त केला जात आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर महिला मूळची लखनौची होती. तिचं चार महिन्यांपूर्वी भोपाळमधील एका डेंटिस्टशी लग्न झालं होतं. महिला भोपाळमध्ये एका मेडिकल कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करत होती. गुरुवारी महिलेचं निधन झालं. त्या दिवशी पती पत्नी दोघंही वेगवेगळ्या खोलीमध्ये झोपले होते. शुक्रवारी पतीने आपल्या पत्नीच्या खोलीचा दरवाजा ठोठावला. त्यावेळी तिने आतून कोणताही प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर शेजारच्यांना बोलावण्यात आलं. अनेकांनी आवाज देऊन किंवा दरवाजा ठोठावूनही दरवाजा आतून उघडला नाही. कोणतीच हालचाल आतून न आल्याने अखेर दरवाजा उघडणाऱ्या व्यक्तीला बोलावण्यात आलं. त्यानं दरवाजा तोडला आणि आतील दृश्य पाहून सर्वांनाच मोठा धक्का बसला. खोलीचा दरवाजा उघडल्यानंतर महिला बेडवर निपचित पडलेली दिसली. तिची कोणतीही हालचाल होत नव्हती. त्यामुळे महिलेला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केलं. महत्त्वाची बाब म्हणजे पोलिसांना तपासात महिलेच्या हातावर इंजेक्शनचे निशाण आढळले आहेत. सध्या महिलेच्या मृत्यूचं कारण अस्पष्ट आहे. महिलेचा मृतदेह शनिवारी शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. मुलीच्या वडिलांनी आपली मुलगी आत्महत्येचं पाऊल उचलू शकत नाही, तिच्या शरीरावर निळ्या रंगाचे निशाण असून तिला विष देऊन तिची हत्या केल्याचा आरोप त्यांनी सासरच्या लोकांवर केला आहे. सध्या पोलीस या प्रकरणी कसून तपास करत आहे. महिलेने आत्महत्या केली की हत्या करण्यात आली या दृष्टीने तपास सुरू आहे. महिलेच्या हातावरील इंजेक्शनच्या निशाणाने पोलिसांचा संशय वाढला असून या प्रकरणी सर्व प्रकारे तपास सुरू आहे. महिलेच्या शवविच्छेदन अहवालानंतरच महिलेच्या मृत्यूचं कारण स्पष्ट होईल. मात्र लग्नाच्या केवळ चार महिन्यात डॉक्टर पती पत्नीचा संसार अशा प्रकारे उद्ध्वस्त झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.